असं धुतलेले गाडी हार लावलेले बघायला पण मस्त वाटते ना. आता इथे गाडी धुणं चालू आहे.
जाऊन दे, तू नको ते बडबड करू.
आज गाडीला आंघोळ घालूया. सगळ्यांनी स्वच्छ आंघोळ केली आहे, म्हणजे आज लक्ष्मीपूजन आहे ना, गाडीला पण आपण हार घालूया मस्त. दसऱ्याला ॲक्च्युली आम्ही केलं नव्हतं ना, दसऱ्याला नव्हती धुतली ना गाडी, म्हणून यावेळी आता लक्ष्मीपूजनला धुवावी अशी वाटलं आम्हाला.
नाही.
बाहेर द्यायची ना धुवायला मग.
मला धुवायची होती.
छान.
अरे बाहेर एवढी गर्दी आहे ना. सीट आताच लावून आणते नवीन परत. दुसरी सीट एका हप्त्यात.
त्याची नाही सीट कोणी खाल्लेली, कोणी खाल्लेली?
त्यांनी फाडलेली.
कुत्र्यांनी फाडलेली, खाल्लेली, खाल्लेली नाही, फाडलेली.
फाडलेली आहे त्यांनी.
तर त्यांनी नवीन सीट बसवली आता. पण तू काल परत बोलला ना, काल परत फाडली कोणीतरी.
हा?
काल पण तू बोललास ना, पण परत फाडली परत कोणीतरी.
तीच ती कालच फाडली म्हणून आज बदलून आणली.
म्हणजे दोनदा बदललीस?
हा?
मी प्लस शॅम्पूचा वास इथपर्यंत आलाय मला.
हा?
शॅम्पूचा वास इथपर्यंत आलाय. आता बसल्या शॅम्पूचाच वास येईल त्या गाडीला. सुकतं ना ते लगेच पाणी की धुतल्यावर बघा एकदम चकाचक होऊन जाईल. काय रे, असं धुतलेले गाडी हार लावलेली बघायला पण मस्त वाटते ना.
हा.
सगळं निळं निळं झालंय. शर्ट पण निळा घातले, गाडीचा कलर पण निळा, ती बादली पण निळी. फक्त मगा तो आपला वेगळा आहे.
गाडीला पण आपण वर्षातून दोनदा सण वगैरे असेल, म्हणजे सण वगैरे असेल तेव्हा आपण धुवायलाच पाहिजे गाडी पण. त्याने आताच टायर पण बदलला ना तू?
हो.
बदलला का?
हा.
टायर फाटलेला त्याचा गाडीचा, तर आताच त्याने तो पण नवीन लावलाय. तर अशा प्रकारे पूर्ण गाडीच नवीन झाली, म्हणजे सीट तर सीट, टायर तो टायर नवीन बसवला आता. झालं का?
हम्म.
बाहेर धुवायचे किती पैसे घेतात असे?
हा,
बाहेर गाडी धुवायचे
150-200 रुपये घेतात.
ते पण अशीच धुतात ना?
हा.
ते पण अशीच धुत असतील.
का?
ते पण अशीच धुतात ना की आत?
त्यांचा पाईप असतो पाण्याचा.
हा, ते आतमधून पण धुतात का?
हो. अरे आता मस्त झाले चकाचक.
चकाचक दिसते गाडी आता. हा कलर गाडीचा ऍक्च्युली मीच चॉईस करून दिलेला याला. काय रे,
हो.
छान वाटतं ना कलर? मला खूप आवडलेला.
हा, धुतल्यावर अजून शाईन मारतो.
हा, ब्ल्यू कलर.
इकडचे सगळे स्टिकर्स ना काढले मी, म्हणजे आता मी प्लेन केलं.
प्लेनच चांगलं वाटतं ते. स्टिकर्स ते आपोआप निघतात.
काय?
स्टिकर्स तू आता घासून काढले का ते?
आता नाही, म्हणजे पहिलेच घास.
झालं? आता हार कधी लावणार?
हा, पहिले गाडी पुसून घ्यायची आहे.
आता अजून पुसायची?
हा.
उन्हात सुकेल ना ती.
आपली गाडी झालेली आहे. आता लक्ष्मीपूजनची आपली सुरुवात झालेली आहे. स्वस्तिक काढायचं तिथे.
ते नाही काढायचं. हार हार
हम्म?
कुठला हार आहे हा?
हा.
हा.
हम्म. अजून गाठ मार त्याला. तर आज लक्ष्मीपूजन आहे आणि आमची लाईटच गेलेली.
अजून थोडा
अजून अजून मार.
तुम्ही हे बघा, सगळं सामान आणलेलं आहे लक्ष्मीपूजनचं.
कलशमध्ये पाणी आण.
ही देवाची पूजा वगैरे ही फर्स्ट टाइम करते.
हा.
हिने कधी आयुष्यात केली नाही. मग त्यांच्या ह्याच्यात मोस्टली नाही करत.
करतात, पण अशी एवढी एवढी डिटेल मध्ये नाही करत.
करतात. हा, आता कसं, आता माझ्यासोबत लग्न झालंय म्हणून तिला करावं लागतं ते सगळं. आणि तिला त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट पण
हे सगळं तुम्हाला सांगू, हे सगळं मी तुम्हाला सांगू, मला हे सगळं येत नाही पूजा वगैरे. मी फर्स्ट टाइम करते. घरी माझी मम्मी करायची आणि हे सगळं मी पूजा वगैरे यांच्या म्हणजे यांच्या पद्धतीमध्ये करतात, म्हणजे एकदम डिटेलमध्ये करतात ना लक्ष्मीपूजन.
हां.
आमच्या घरी एवढं डिटेलिंग नाही करत. तर हे सगळं मी रील्स आणि यूट्यूबमधून शिकले कसं काय करायचं. तर थोडंफार मला येतं थोडं.
ते यूट्यूब कधी कधी असं आहे, म्हणजे फायदा पण आहे की म्हणजे आपल्याला चांगल्या गोष्टी शिकायला पण भेटतात.
हो. स्वस्तिक बोलत होता ना तू, हे बघ इथे काढायचं स्वस्तिक. कलश.
हा फोटो बघा तुम्ही, हा फोटो आजच आणलाय. मस्त फोटो भेटला मला आज. आता दिसतंय बरोबर.
पैशांची नोट.
अरे हा, अरे ATM ठेव त्याच्यात. तर लॅपटॉप वगैरे पण ठेव, सोनं ठेव, सोनं ठेव, मंगळसूत्र.
आपली ही देवाची पूजा मांडलेली आहे सगळी. असा धूर पाहिजे घरी तर ती पूजाला अर्थ असते, समजलं का? नसतं ना तर घरी पूजाला अर्थ नसतो.
तर अशा प्रकारे मी पूजा केली आहे बघा. फर्स्ट टाइम मी पूजा केली. मला पूजा कशी करतात लक्ष्मीची माहिती नव्हतं. मी सगळं यूट्यूब रील्स वगैरे बघून शिकली थोडंफार. माझ्या पद्धतीने मी बरोबर केली आहे. तर आता शुभलाभ आपण लावूया दरवाजाला, लक्ष्मीची पावली.
खराब नाही करायची केस. बघ शौर्य.
अच्छा, गाडीची पूजा. एक एक पण तो सोडून दे.
यातून वरती घ्यायचं.
वरती घे ना थोडा. चल राहून दे, चल चल.
हो, खालीच दिसला नाही बघ.
हा घे, चल जेवढं.
दाखव पुढे. बरोबर आहे.
हो, तर गाडीची झाली पूजा मस्तपैकी. तर आता आम्ही इथे ब्लॉग एंड करतोय. आता आम्ही इथे आमचा ब्लॉग आता एंड करतोय.
आता गाडीची पूजा पण झाली आमच्या.
पूजा पण झाली आमची.
लक्ष्मीची पूजा पण झाली आहे.
तर आमच्या चॅनलला
आणि आज पाऊस बघा किती. लक्ष्मीने आशीर्वाद दिला मला वाटतं सगळं.
खूप पाऊस आहे.
पाऊस आहे.
तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला बाय, भेटूया नंतर. तर हे बघा आमचं घर.
दीपोत्सव लिहिलंय. आता आम्ही फडकेला आलोय. मस्त लाईटिंग केली इकडे.
मला दाखवतो लाइटिंग्स वगैरे. आमच्या बॅकग्राऊंडला इथे लाइटिंग्स वगैरे आहेत सगळं. आणि त्याच्या मागचं आहे ते गणपती मंदिर आहे इथे आमच्या मागे फडके रोडचं. हे बघा, या साईडला पूर्ण लाइटिंग्स आहेत.